श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा आणि आनंदाचा जाऊ देत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, श्रावण महिन्याला सुरुवात झालेली आहे आणि श्रावण महिना हा ब शिवभक्तांसाठी अतिशय खास शुभ आणि पवित्र मानला जातो आणि श्रावण महिन्याला सुरुवात देखील झालेली आहे. आपल्याकडे पंचवीस जुलै पासून म्हणजेच आषाढी अमावस्येपासून या पवित्र अशा श्रावणाला सुरुवात झालेली असून त्यानंतर लगेच दुसऱ्या दिवशी श्रावण महिन्याची सुरुवात जी आहे तर ती होत असते. श्रावण शुक्ल प्रतिपदेपासून या महिन्याची सुरुवात होते आणि तेवीस ऑगस्ट रोजी श्रावण अम अमावस्येला याचा समारोपण होईल. भगवान शिवाला प्रसन्न करण्यासाठी या काळामध्ये भाविक भक्त जे आहेत तर ते देवाधिदेव महादेवांची पूजा सेवा आराधना करत असतात. श्रावणातील सर्व सोमवार जे आहेत तर ते देवाधिदेव महादेवांची मनोभावे पूजा करून आपली इच्छा प्राप्ती इच्छा पूर्ण व्हावी म्हणून प्रार्थना करत असतात. त्याचबरोबर नियमांचं पालन करून व्रत करणाऱ्याला या काळात खूप महत्त्व असते. तसेच आपल्या मनातील मनोकामना पूर्तीसाठी भक्त संपूर्ण श्रावण महिना भगवान देवाधिदेव महादेवांची आराधना करत असतात. असं देखील मानलं जातं की श्रावणातील पूजा आणि व्रत केल्यानंतर देवाधिदेव महादेव हे प्रसन्न होऊन भक्ताच्या मनातील मनोकामना ज्या काही आहेत तर ते या काळामध्ये पूर्ण करत असतात. श्रावण फक्त मनोकामनेसाठीच मनोकामनेसाठी सोमवारचे उपवास करत नाहीत तर आपल्यावरती देवाधिदेव महादेवांची अखंड कृपा असावी, त्यांचा आशीर्वाद आपल्या कुटुंबावरती असावा आणि आपल्या घरातील जे काही दोष, दारिद्र्य, दुःख, गरिबी आहे तर ते दूर व्हावे यासाठी देखील या सोमवारचं व्रत जे आहे तर ते केलं जात असतं. भगवान देवाधिदेव महादेवांना भोले बाबा या नावाने सुद्धा आपण बोलत असतो, कारण ते तुमच्या साध्या भक्तीने देखील लगेच प्रसन्न होतात आणि मना भक्तांच्या मनातील मनोकामना पूर्ण करतात. त्यामुळे भगवान देवाधिदेव महादेवांना प्रसन्न करणार करणे जरी सोपे असले तरी ते नियमांचं पालन करून पूजा आणि व्रत केले नाही तर तुम्हाला इच्छित फळ कुठलंच मिळू शकत नाही असं देखील म्हटलं जातं. यंदा श्रावण महिन्यातील पहिला श्रावणी सोमवार हा अठ्ठावीस जुलै या दिवशी साजरा केला जाणार आहे आणि त्यानंतर दुसरा श्रावणी सोमवार जो आहे तर हा चार ऑगस्टला आणि अकरा ऑगस्टला आणि तिसरा सोमवार जो आहे तर तो अकरा ऑगस्टला आणि चौथा सोमवार जो आहे तर तो अठरा ऑगस्ट रोजी या दिवशी साजरा केला जाणार आहे. या चार सोमवारचं व्रत हे आपल्याला करायचं आहे. त्यानंतर श्रावणातील कोणत्याही सोमवारी एक अतिशय प्रभावी असा उपाय आपल्याला करायचा आहे. आपल्याला आपल्या घरामध्ये या झाडाचं एक पान जे आहे तर ते घेऊन यायचं आहे. यामुळे काय होईल तर कोणताही शत्रू हा आपल्या घरी येऊन माफी मागेल आणि कितीही कठीणातील कठीण इच्छा ही ताबडतोब पूर्ण होईल. असा हा अतिशय अत्यंत प्रभावशाली उपाय आपल्याला करायचा आहे. आता हा उपाय कोणत्या वेळेमध्ये करायचा आहे, कशा पद्धतीने करायचा आहे आणि कोणत्या झाडाचं पान आपल्याला घेऊन यायचं आहे याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर सर्वात अगोदर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव आवर्जून लिहा. श्रावण महिन्यातील हे व्रत मनोकामना पूर्तीसाठी विशेष मानले जाते. त्याचप्रमाणे हे व्रत करताना अनेक जण निर्ज निर्जळे देखील उपवास करतात, तर काही जण केवळ जल पिऊन हे व्रत करत असतात. त्याचबरोबर एक भुक्त राहून देखील हे व्रत करता येतं, कारण प्रत्येक जण आपल्या भक्तीनुसार जमेल त्याप्रमाणे हा जो उपवास आहे, व्रत आहे तर त्या पद्धतीने तो करत असतो. मात्र व्रताच्या दिवशी केवळ फळे खाऊन संध्याकाळी भगवान देवाधिदेव महादेवांची पूजा केल्यानंतर हे व्रत सात्विक आहार घेऊनच सोडलं जातं. या व्रतामध्ये कांदा लसण खाणे हे टाळलं टाळलं जातं. श्रावण सोमवारचं व्रत करताना पूजा करताना काही नियमांचं आपल्याला पालन करायचं असतं. त्यामध्ये सोमवारी लवकर उठून स्नान झाल्यानंतर शक्य असेल तर आपल्याकडे जर पांढऱ्या रंगाचे वस्त्र असतील तर घालून पूजेला बसावं. घरामध्ये देवाधिदेव महादेवांचं शिवलिंग असेल तर शिवलिंगावरती स्वच्छ पाण्याने किंवा पंचामृताने दुधाने अभिषेक करावा. त्यानंतर देवाधिदेव महादेवांना म्हणजे शिवपिंडीला आपल्याला अत्तर किंवा अत्तर लावायचं आहे. त्यानंतर भस्म अबीर लावू शकता. यानंतर पांढरी फुलं बेल अर्पण करावं. त्यानंतर धूप दीप लावून ओवाळून घ्यावं. यावेळी शिवलीला अमृत, शिवचालिसा किंवा शिवाच्या संबंधित श्लोक वाचावेत. त्याचबरोबर ओम नमः शिवाय या मंत्राचा जप जितका शक्य होईल तितका करावा. त्यानंतर शेवटी आरती करून देवाधिदेव महादेवांना नैवेद्य अर्पण करावा आणि प्रसाद वाटावा. ही झाली आपली घरातील पूजा. मात्र श्रावण सोमवारी शिव मंदिरामध्ये जाऊन देखील अशीच पूजा तुम्हाला करायची असते.
याचे फळ सुद्धा आपल्याला निश्चित मिळत असते. त्याचबरोबर आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये आणि वास्तुशास्त्रामध्ये जे काही प्रभावी उपाय सांगितले जातात ते जर आपण केले तर नक्कीच त्याचा आपल्याला हळूहळू का होईना परंतु लाभ जो आहे तर तो मिळत असतो. बघा, आपल्या आजूबाजूला अनेक प्रकारची अशी झाडं झुडपं असतात आणि त्यामध्ये दैवी शक्ती जी आहे तर त्या निवास करत असतात आणि पृथ्वी तलावरती जे शिवतत्व असतं तर ते आता सध्या श्रावण महिन्यामध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये असतं. या तत्वांमध्ये जर आपण आपल्या घरासाठी, आपल्या कुटुंबासाठी हे उपाय केले किंवा आपल्या मनातील इच्छापूर्तीसाठी काही उपाय सेवा केल्या तर त्या नक्कीच आपल्याला दैवी शक्तीचा फायदा जो आहे, लाभ जो आहे तर तो होत असतो. आपल्या हिंदू धर्मामध्ये अनेक प्रकारच्या वेगवेगळ्या झाडांची पूजा केली जाते. त्यामध्ये पिंपळ असेल, वड असेल, शमीपत्राचं झाड असेल, बेलाचं झाड असेल, अशा अनेक प्रकारच्या झाडांची पूजा सेवा आपण करत असतो, कारण त्यामध्ये साक्षात भगवंत निवास करत असतात असं बघा, असं देखील म्हटलं जातं. बघा, भगवान विष्णुदेव म्हणतात की मी पिंपळामध्ये स्वतः असतो, त्याचबरोबर उमराच्या झाडामध्ये दत्त गो दत्त महाराज निवास करत असतात आणि बेलाच्या झाडामध्ये देवाधिदेव महादेव आणि माता पार्वतीचा निवास असतो. अशा वेगवेगळ्या प्रकारा प्रकारच्या झाडामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे द पांडुरंग देव जे आहेत तर ते विराजमान असतात. तर अशाच पद्धतीने आपल्याला या एका झाडा झाडाचं एक पान जे आहे तर ते या दिवशी आपल्या घरामध्ये आणायचं आहे. तुम्ही खूप कष्ट मेहनत करताय परंतु तरीही तुमच्या कष्टाला मेहनतीला म्हणावी तशी नशिबाची साथ मिळत नसेल, घरामध्ये आलेला पैसा हा घरामध्ये टिकत नसेल तर मग किंवा सतत घरामध्ये आजारपण येत असेल घरामध्ये आणि तो पैसा खर्च होऊन जात असेल तर तसेच घरामध्ये दुःख आणि संकटांचा सामना तुम्हाला करावा लागत असेल, त्याचबरोबर घरामध्ये सतत वादविवाद भांडणे हे खूप मोठ्या प्रमाणामध्ये होत असेल, तुम्ही दुसऱ्या कुणाच्या घरी गेला तर तुम्हाला तिथे एक पॉझिटिव्ह व्हाइब्स ज्या असतात त्या मिळतात, परंतु जेव्हा तुम्ही स्वतःच्या घरामध्ये येता त्यावेळी एक नकारात्मक शक्ती तुम्हाला जाणवते. तर अशा पद्धतीने जे काही दोष तुमच्या घरामध्ये असतात किंवा घरामध्ये काही शत्रूंचा त्रास तुम्हाला होत असेल, शत्रू हे ओळखीचे किंवा अनोळखी असू शकतात, पण काय काय होतं की शत्रूमुळे आपल्या घराला नजर लागते आणि त्यामुळे मुलांचा स्वभाव जो आहे, घरातील व्यक्तींचा स्वभाव जो आहे तर तो हट्टी, चिडचिडा, तापट बनतो आणि मुलं मोठ्यांचं ऐकत नाही, त्याचबरोबर घरामध्ये खूप प्रमाणात भांडण होत असतात. तर असे हे जे काही दोष आहेत तर ते सर्व दूर करण्यासाठी तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा. आपल्याला ज्या झाडाचं पान आपल्या घरामध्ये आणायचं आहे, आपल्याला जे आपल्या जीवनातील दारिद्र्य आहे तर ते संपून जावं, जे पान आपण आपल्या घरामध्ये आणायचं आहे ते म्हणजे रुईचं पान. तर आता बघा, आपल्या आजूबाजूला अनेक प्रकारच्या रुईची झाडे जी आहेत तर ती असतात, परंतु रुईमध्ये दोन प्र प्रकार असतात. एक पा असते पांढरी रुई आणि एक निळ्या कलरची रुई असते बघा. तर इथे पांढऱ्या रुईचं जे झाड आहे ना तर त्या झाडाचं एक पान आपल्याला आणायचं आहे, लागणार आहे. रुईचं झाड जे आहे तर त्याला म्हणजेच पांढऱ्या रुईचे झाड जे आहे तर त्याला दे देहू झाडात देखील म्हटलं जातं, कारण यामध्ये ते मूळ जे आहे तर त्या मुळांमध्ये भगवान श्री गणेश जे आहेत तर ते निवास करत असतात. खोडामध्ये भगवान विष्णुदेव निवास करत असतात, त्याचबरोबर पानामध्ये ब्रह्मा आणि शिव निवास करत असतात. दैवी दुर्गेचा देवी दुर्गेचा सुद्धा या झाडामध्ये इतका रिद वास असतो, इतकं महत्व या झाडाला, या झाडाच्या पानाला दिलं जातं. त्याचबरोबर या झाडाचं पान ज्या वेळेस आपण मारुती रायांना अर्पण करत असतो त्यावेळी आपली जी आत्मशुद्धी आहे तर ती देखील होत असते. अशा प्रकारे या अशा पवित्र झाडाचं पान जे आहे तर ते उद्या आपल्याला आपल्या घरामध्ये आणायचं आहे. तर आता हा उपाय कस कशा पद्धतीने करायचा आहे बघा. उद्याच्या दिवशी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं कच्चं गाईचं दूध घालायचं आहे आणि त्या पाण्याने आपल्याला स्नान करायचं आहे. त्यानंतर आपली रोजची जी काय घरातील कामं आहे, देवपूजा आहे तर ती करून घ्यायची आहे आणि यानंतर हा उपाय जो आहे तर तो सकाळी लवकरात लवकर करण्याचा प्रयत्न करायचा आहे. सकाळी अगदी बारा वाजण्याच्या अगोदर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. या आता एक आता लोटा भरून पाणी घ्यायचं आहे, त्या पाण्यामध्ये थोडीशी तुम्हाला हळद जी आहे तर ती टाकायची आहे. तुमच्या आजूबाजूला जवळपास जिथे कुठे ह्या पांढऱ्या रुईचं झाड असेल त्या झाडाजवळ जायचं आहे. जात असताना सोबत तुम्हाला तेलाचा किंवा तुपाचा दिवा जो आहे तर तो सोबत न्यायचा आहे आणि एक पांढऱ्या कलरची मिठाई सुद्धा तुम्हाला सोबत न्यायची आहे आणि एक रुपयाचं एक नाणं सुद्धा तुम्हाला घेऊन जायचं आहे. तिथे गेल्यावरती सर्वात अगोदर तुम्हाला पंचोपचार झाडाची पूजा विधी करायची आहे. म्हणजेच काय तर झाडाला तुम्हाला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहे, एखादं फूल अर्पण करायचं आहे, तिथे प्रार्थना करायची आहे की जी मिठाई जी आणलेली आहे तीही अर्पण करायची आहे. एक रुपयाचं नाणं तिथे मातीमध्ये तुम्हाला ठेवायचं आहे. अशा पद्धतीने तुम्हाला पूजा विधिवत करायची आहे. त्यानंतर त्या झाडाचं एक पान तुम्हाला तोडायचं आहे आणि ते आपल्या घरी घेऊन यायचं आहे. घरी आणल्यानंतर स्वच्छपणे व्यवस्थित तुम्हाला धुवून काढायचं आहे. आपल्या देवघरासमोर बसायचं आहे. त्यानंतर एक दिवा तुम्हाला लावून घ्यायचा आहे. दिवा घेत असताना मातीची पंती घेतली तरी पण चालेल, फक्त थोडासा मोठ्या अशा आकाराचा दिवा तुम्हाला घ्यायचा आहे. या दिव्यामध्ये तुम्हाला फुलवात जी असते ना तर ती लावायची आहे. फुलवात म्हणजे ज्याची वात वरच्यावर दिशेला प्रज्वलित होते बघा, त्याला आपण फुलवात म्हणत असतो. तर ती फुलवात तुम्हाला त्या दिव्यामध्ये लावायची आहे. या दिव्यामध्ये तुम्हाला मोहरीचं तेल किंवा तूप जे असतं तर ते टाकायचं आहे. आता हे पान जे आणलेलं आहे तर त्याचं तुम्हाला थोडासा रस जो आहे तर तो करून घ्यायचा आहे. म्हणजेच तुम्ही मिक्सरमध्ये ते पान बारीक करून त्यामध्ये त्याचा रस तुम्ही थोडासा करून घेऊ शकता. अगदी एक ते दोन थेंब जरी रस आपल्यासाठी निघाला तरी भरपूर होईल. थोडंसं पाणी टाकून तुम्ही रस जो आहे तर तो करून घ्यायचा आहे. त्यानंतर हे जो हा जो काही रस आहे तर तो व्यवस्थितपणे एखाद्या स्वच्छ कपड्याने गाळून घ्यायचा आहे आणि हा रस जो आहे तर तो तुम्हाला त्या दिव्यामध्ये घालायचा आहे. अगदी एक थेंब दोन थेंब जेवढा निघालेला असेल तो तुम्हाला टाकायचा आहे. त्यानंतर दिवा जो आहे तर तो प्रज्वलित करायचा आणि एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटच्या खाली तुम्हाला सप्तधान्य ठेवायचं आहे. म्हणजेच तुमच्याकडे जे कोणतं सप्तधान्य असेल, मग गहू, ज्वारी, बाजरी असेल, तांदूळ असतील, नाचणी असेल, मूग असेल, उडीद असेल, जे काही तुमच्याकडे सप्तधान्य आहे तर ते तुम्हाला त्या दिव्याखाली ठेवायचं आहे. म्हणजेच त्या प्लेटमध्ये ठेवायचं आहे. त्यावरती हा जो दिवा आहे तर तो तुम्हाला ठेवायचा आहे. हळदी, कुंकू, अक्षदा, फूल अर्पण करायचं आहे. दिव्याला नमस्कार करायचा आहे आणि त्यानंतर तिथे बसून तुम्हाला एकदा शिवलीला एक एक वेळा शिवलीला अमृतचा अकरावा अध्याय जो आहे तर तो पठण करायचा आहे. त्यानंतर शिवलीला अमृत पुस्तक जे आहे तर तुमच्याकडे असेल तर त्यातून तुम्ही पठण करू शकता. परंतु जर तुमच्याकडे आता हे पुस्तक नसेल, पोथी नसेल तर मग तुम्ही अशा वेळी मोबाईलवरती लावू शकता किंवा व्हिडिओ आहेत बघा यूट्यूबला तर ते तुम्ही लावा आणि तुम्ही श्रवण केला तरी सुद्धा चालणार आहे. त्यानंतर तुम्हाला जर आता जर वाचता लिहिता येत नसेल तर मग यूट्यूबवर लावा आणि श्रवण करा, काही हरकत नाही. हा जो उपाय आहे तुम्हाला अशा पद्धतीने करायचा आहे. त्यानंतर काय करायचं, दिवा शांत झाला की मग दिवातलं साहित्य जर शिल्लक असेल तर मग तुम्हाला ते सर्व निर्माल्यामध्ये टाकून द्यायचं आहे. दिवा स्वच्छ घरामध्ये स्वच्छ करायचा आहे आणि परत तुम्ही घरामध्ये तो दिवा जो आहे तर तो वापरू शकता. दिवा लावल्यानंतर तुम्हाला तुमची जी काय मनोकामना आहे, इच्छा आहे तर ती तुम्हाला व्यक्त करायची आहे. देवाधिदेव महादेवांचा हर हर महादेव असं म्हणून तुम्हाला जयघोष करायचा आहे. त्यानंतर दिवा शांत झाला की मग दिव्यातील साहित्य जे काय असेल तर ते तुम्हाला निर्माल्यामध्ये टाकून द्यायचं आहे. दिवा स्वच्छ करून घरामध्ये तुम्ही परत वापरू शकता. दिव्याच्या खालचं जे सप्तधान्य आहे तर ते तुम्ही गाईला खाऊ घालू शकता किंवा पक्ष्यांना खाण्यासाठी गच्चीवरती ठेवला तरी सुद्धा चालेल.
तर अशा पद्धतीने तुम्हाला हा जो छोटासा उपाय आहे तर तो उद्याच्या दिवशी करण्याचा प्रयत्न करायचा आहे. ज्यांना सकाळी अकरा बारा वाजेपर्यंत हा उपाय करणं शक्य झाला त्यांनी बारा वाजेपर्यंत करा. ज्यांना नाही शक्य झालं त्यांनी दुपारी बाराच्या साडेबाराच्या नंतर अगदी पाच पर्यंत हा उपाय केला तरी देखील चालणार आहे, काही हरकत नाही. उपाय सेवा करत असताना फक्त मनापासून आणि पूर्ण श्रद्धेने देवाधिदेव महादेवांवरती विश्वास टाकून सेवा करा, उपाय करा. देवाधिदेव महादेव नक्कीच तुम्हाला केलेल्या सेवेचं उपायांचं फळ जे आहे तर ते नक्की देतील तुम्हाला. तर चला, झालेली जी सेवा आहे तर ती देवाधिदेव महादेवांच्या चरणी रुजू करते आणि आजच्या व्हिडिओचा इथेच एंड करते. तर चला, आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.